नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा टिफिन असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो, मुलांना तेच ते पदार्थ खाऊन अगदी कंटाळा येतो. आज आपण अगदी झटपट तयार होणारा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा नाश्ता तयार होतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा अगदी कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत. तर हा नाश्त्याचा पदार्थ कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या आपण किसून घेणार आहोत. अगदी बारीक अशा किसून घ्यायच्या. तर इथे तुम्ही लसूण जर किसून घ्यायचे नसतील तर तुम्ही ठेचूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या आपण किसून झालेल्या आहेत. तर इथे मी ब्राऊन ब्रेड वापरलेला आहे. लहान मुलं जर ब्रेड खाणार असतील तर ब्राऊन ब्रेडचा वापर करा. ब्राऊन ब्रेड नसेल तर तुम्ही व्हाईट ब्रेडचा वापर करू शकता. 3 ते 4 चमचे आपण इथे बटर घेतलेलं आहे. बटरमध्ये चिमूटभर इथे मिठाचा वापर करणार आहोत. पाव चमचा आपण इथे मिरी पावडरचा वापर करणार आहोत, काळी मिरी पावडर. त्यानंतर आपण इथे लसूण किसून घेतलेला आहे तो आपण बटरमध्ये मिक्स करून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लाल मिरचीचे तुकडे म्हणजेच चिली फ्लेक्स. लाल मिरचीचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. लक्षात ठेवा, आपण इथे काळी मिरीसुद्धा वापरलेली आहे, त्याच्यामुळे मुलं कितपत तिखट खात आहेत त्याप्रमाणे तुम्ही काळी मिरी आणि लाल मिरचीच्या तुकड्यांचे वापर करू शकता. तर इथे आता बटरमध्ये आपण मीठ, कोथिंबीर, मिरी पावडर आणि कोथिंबीर आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता बटरमध्ये आपण जे मसाले वापरलेले आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण ब्रेड घेणार आहोत. तर इथे आता हे मिश्रण आपण ब्रेडला व्यवस्थित असं सर्व बाजूने लावून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आपण एका बाजूला हे मिश्रण व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. सर्व ब्रेडला आपण अशाच पद्धतीने हे मिश्रण लावून घेणार आहोत. सर्व ब्रेडला आपण मिश्रण लावून झालेलं आहे आणि आता आपण फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे. फ्राय पॅनमध्ये आपण अर्धा चमचा बटरचा वापर केलेला आहे. बटर म्हटलं की अगदी लहान मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं, तर इथे आपण अर्धा चमचा बटरचा वापर केलेला आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण दोन्ही बाजूने अगदी कुरकुरीत होईपर्यंत ब्रेड आपण भाजून घेणार आहोत. एक बाजू छान आता खरपूस अशी भाजून झालेली आहे आणि आता आपण पलटी करून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूने ब्रेड आपण व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. तर इथे आता दोन्ही बाजूने ब्रेड आपण व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत आणि आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट, खमंग आणि कुरकुरीत असे हे ब्रेड तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर हे ब्रेड तुम्ही अगदी टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर देऊ शकता किंवा अगदी नुसतेसुद्धा खाऊ शकता. तर इथे दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून झालेले आहेत ब्रेड, एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
तर सर्व ब्रेड आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर इथे आपण दुसरे ब्रेड तयार करून घेतलेले आहेत, ते तव्यावर अशा पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. एक बाजू भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही दोन्ही बाजूने सुद्धा अशा पद्धतीने मिश्रण लावून घेऊ शकता. एक बाजू छान भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत आणि पलटी करून झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते आपण ब्रेडला अशा पद्धतीने स्प्रेड करून घेऊ शकता. तर इथे दुसरे ब्रेडसुद्धा खरपूस असे भाजून झालेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट खमंग असे हे ब्रेड तयार होतात. तर इथे आपले दुसरे ब्रेडसुद्धा छान भाजून झालेले आहेत आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर त्यातील आपण एक ब्रेड इथे कट करून पाहूया. छान खमंग कुरकुरीत असे हे ब्रेड तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी बनवून बघा आणि पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.